कुपवाड शहरात माव्याचा मेवा फार्मात एमके देतो दणका आणि राम बनवतोय मावा प्रेमींना दास. कुपवाड शहरात आता माव्यांचा मेवा चांगलाच फार्मात येऊ लागलाय. गेल्या काही वर्षात मावा प्रेमींची संख्या शेकडो नाही, हजारो नाही, लाखोंच्या घरात पोहोचली आहे. या माव्यानं असंख्य लोकांना वेड लावलाय. कुपवाड शहरात तर गेल्या काही वर्षात या माव्यानं आपली चांगलीच क्रेज निर्माण केली आहे. अगदी पहाटेपासून मध्यरात्रीपर्यंत या मावा प्रेमींची मावा करणाऱ्या दुकानांकडे आणि त्यांच्या घराकडेही नेहमीच घिरट्या वाढत चालल्या आहेत. विशेषतः कुपवाड शहरात अगदी नामांकित समजल्या जाणाऱ्या एमकेचा ब्रँड असणाऱ्या टपऱ्यांवर आता मावा खाणाऱ्या मावा प्रेमींची गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्याचबरोबर आता कुपवाड शहरातील रामानंही आपले चांगलेच प्रस्थान बसवले असून त्यानं अनेक मावा प्रेमींना आपला दास बनवलाय. माव्यात अशी काय जादू आहे की लोक अगदी जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे त्यांच्या दुकानासमोर रीघ लावतात. काही मावा प्रेमींच्या तोंडातूनही असेच काहीतरी शब्द येतात की सुपारी चांगली आहे, तंबाखूची पत्ती चांगली आहे. शिवाय आणखी विशेष म्हणजे यामध्ये माव्याची झिंग येण्यासाठी गांजाचे पाणीही मिक्स केलं जाते. त्यामुळे रस्त्यावर चौका चौकात अगदी सार्वजनिक ठिकाणी माव्याच्या तोबरा भरून थुंकणाऱ्यांची संख्या कुपवाड शहरात अधिकच वाढली आहे. कुपवाड शहरात भीम आलं म्हणून पणे कर्नाटक राज्यातून सुगंधी तंबाखू सुपारी यावर राज्य शासनानं बंदी घातली आहे. त्याची आयात बिनबोभाटपणे सुरू आहे आणि या आयातीमुळेच माव्याचा धंदा सध्या फार तेजीत आला आहे. पण याकडे अन्न औषध प्रशासन आणि संबंधित यंत्रणेचं पूर्णपणे दुर्लक्षच आहे. अधिकारी फक्त ऑफिसमधल्या खुर्चीवर बसून रोजचे इन्कम काय आहे याचीच आकडेमोड करत बसतात का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होतो.